नमस्कार, Akshar marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओचा थंबनेल तुम्ही बघितला असाल की स्कुटी मेन रोडला चालवण्याचा पहिला दिवस आणि योग्य वेळ कोणती असते. तर बघा, आपल्यापैकी बरेच जण जेव्हा नवीनच स्कुटी शिकत असतात, आपण जिथे गाड्या नसतात अशा ठिकाणी प्रॅक्टिस करतो, बॅलन्सिंग वगैरे तिथे शिकतो. पण जेव्हा आपण गाडी मेन रोडला पहिल्यांदा घेऊन जातो तर गाडी काही जणांना चालवण्याची भीती वाटते. जर तुम्हाला जर अशा प्रकारची भीती वाटत असेल, तुम्हाला जर सायकलचा जर चांगला एक्सपिरियन्स नसेल तर तुम्ही सकाळी साडेसातच्या अगोदर किंवा जर तुम्हाला जर सकाळी वेळ नसेल तर रात्री दहाच्या नंतर तुम्ही मेन रोडची प्रॅक्टिस करा, कारण की अशा वेळेला मेन रोडवर गाड्यांचं प्रमाण हे खूप कमी असतं आणि तुम्ही मेन रोडचा चांगल्या प्रकारे एक्सपिरियन्स घेऊ शकताय. तर अशी गाडी तुम्हाला ॲटलिस्ट आठवडाभर किंवा दहा दिवसपर्यंत चालवून घ्यायची आहे. ज्या वेळेला तुम्ही सर्कल, यूटर्न किंवा मेन रोडचे लेन्स अशा प्रकारची प्रॅक्टिस तुम्ही व्यवस्थित करू शकताय. आणि अशी प्रॅक्टिस जर तुम्ही दहा ते पंधरा दिवस केलीत तर जर तुमच्या मनामध्ये जर भीती असेल तर ती पण हळूहळू निघून जाईल. तर आता सकाळी साडेसहा वाजलेले आहेत, तर सकाळी साडेसहा वाजता मेन रोडला गाडी किती कमी प्रमाणात असतात आणि तुम्ही किती चांगल्या प्रकारे सकाळच्या वेळेला प्रॅक्टिस करू शकताय हे आपण या व्हिडिओमार्फत बघणार आहोत. तर चला सुरू करूया. तर बघा, पहिल्यांदा जर तुम्ही मेन रोडला गाडी जेव्हा चालवत असाल तर गाडी चालवण्या अगोदर तुम्हाला तुमच्या गाडीचे जे पण मिरर असतील हे तुम्हाला व्यवस्थित सेट करून घ्यायचे आहेत, जेणेकरून मागचे ऑब्जेक्ट तुम्हाला क्लिअर दिसतील. सेम जसं तुम्ही राईट साईडचा मिरर सेट केला तसंच तुम्हाला डाव्या साईडचा पण मिरर सेट करायचा आहे. मागची गोष्ट तुम्हाला व्यवस्थित दिसली पाहिजे आणि तुम्हाला हेल्मेट पण यूज करायचं आहे. तर आता आपण गाडीचं इंजिन आता चालू केलेलं आहे. इंजिन चालू करून मेन रोडला गाडी कशा प्रकारे चालवतात हे आपण बघणार आहोत. आणि जिथे पण तुमची गाडी थोडी पण जर तुम्ही तिरकी करत असाल तर तिथे तुम्हाला कंपल्सरी मिरर हे बघायचे आहेत. तर बघा, आता आपण जिथे गाडी चालवतोय इथे तीन लेन आहेत. जिथे पण तुम्हाला तीन लेन असतील तर अशा ठिकाणी तुम्ही गाडी मिडल लेननेच चालवा, कारण की तुम्ही राईट साईडने गाडी चालवायला जाऊ नका, कारण की तिथे खूप फास्ट गाड्या येतात. आणि लेफ्ट साईडने पण चालवायला जाऊ नका, कारण की लेफ्ट साईडला तुम्हाला गाडी चालवताना खूप प्रॉब्लेम होणार. कारण की बघा, अशा प्रकारच्या पार्किंगवाल्या गाड्या असतात किंवा सकाळच्या वेळेला चालणारी माणसं पण तुम्हाला तिथे मिळू शकतात. तर जेव्हा पण तुम्ही प्रॅक्टिस करत असाल तर तुम्हाला मिडल लेननेच प्रॅक्टिस करायची आहे. आणि जिथे पण तुम्हाला टर्न असतील किंवा ब्लाइंड झोन असतील अशा ठिकाणी तुम्हाला हॉर्न पण द्यायचा आहे आणि ॲडिशनली तुम्हाला इंडिकेटरचा पण वापर करून घ्यायचा आहे. तर आता बघा, पुढे जाऊन आपल्याला आता तिथे युटर्न करायचं आहे. तर युटर्न करण्यासाठी तुम्हाला कधी पण राय मिररमध्ये बघा आणि तुम्हाला लेन चेंज करून घ्यायचं आहे. मिररमध्ये जर क्लिअर असेल तरच तुम्हाला राईट साईडला गाडी घेऊन यायची आहे. जर तुम्हाला मिररमध्ये जर एखादा ऑब्जेक्ट पाठीमागे दिसतोय तर तुम्ही राईट साईडला गाडी घेऊन येऊ नका. तर आता आपला क्लिअर होतं, त्यामुळे आपण आता राईट साईडला गाडी आणलेली आहे. युटर्न घेताना तुम्हाला इंडिकेटर कंपल्सरी द्यायचं आहे आणि युटर्न करत असताना पाय तुमच्या साईडला ठेवा, स्पीड एकदम कमी करा आणि तुमच्या लेफ्ट साईडने डाव्या साईडने येणाऱ्या गाड्या तुम्हाला कंपल्सरी बघायच्या आहेत. आणि जेव्हा तुम्हाला एकदम क्लिअर वाटेल तेव्हा तुम्हाला हळूहळू गाडी बघा, आता परत लेफ्ट साईडने गाडी येते. असं जर काही पण जर तुम्हाला डाऊट वाटतं तर तुम्हाला गाडी थांबून घ्यायची आहे आणि हळूहळू गाडी आणून तुम्हाला परत मिडल लेनला गाडी अटॅच करून घ्यायची आहे. आणि जसं तुमचा टर्निंग संपेल तुम्हाला तुमचा इंडिकेटर हे बंद करून घ्यायचं आहे. तर बघा आपण इंडिकेटर आता बंद केलेलं आहे. थोड्या वेळाने आपण आता गाडी सर्कलला कशी चालवतात ते पण बघूया. आणि बघा मगाशी सांगितलं की गाडी तुम्हाला मिडल लेननेच चालवून घ्यायचं आहे, अजिबात राईटला जाऊ नका. आणि सकाळच्या वेळेला गाडी चालवत असताना बघा तुम्हाला असा पूर्ण मोकळा रोड मिळेल आणि तुम्ही एकदम कॉन्फिडन्सने आणि आरामात गाडी चालवू शकताय. आणि सकाळच्या वेळेला प्रॅक्टिस करत असताना तुम्ही अजिबात तुमचा स्पीड पंचवीस किंवा तीसच्या पुढे घेऊन जाऊ नका, एकदम आरामात प्रॅक्टिस करा. आणि जिथे सर्कल असेल, युटर्न असेल, अशा ठिकाणी तुम्हाला पाय साईडला ठेवून तुम्हाला प्रॅक्टिस करायचे आहे. ब्रेकर असतील तिथे पण जर तुम्हाला जर जमत नसेल ब्रेकर तर तिथे पण तुम्ही कमी स्पीड ठेवा आणि पाय बाहेर ठेवून तुम्हाला प्रॅक्टिस करून घ्यायचे. आता बघा समोर तुम्हाला सर्कल दिसत आहे. सर्कल जिथे असेल तिथे जर तुम्हाला नव्वद डिग्रीचा जर टर्न करायचं आहे किंवा युटर्न जरी करायचं असेल तर तुम्हाला इंडिकेटर द्यायचे आहेत. पण आपल्याला आता राईट टर्न किंवा युटर्न करायचं नाहीये. आपण सकाळच्या वेळेला तुम्ही सर्कलची कशा प्रकारे प्रॅक्टिस करू शकताय हे आपण बघणार आहोत आता. तर बघा तुम्हाला ॲडिशनल इंडिकेटर पाहिजे तर तुम्ही इंडिकेटर देऊ शकताय, पण सर्कलला आता आपण फक्त गाडी गोल फिरवणार आहोत. तर बघा सर्कलला गाडी फिरवत असताना तुम्हाला अराउंड दीड मीटरच्या अंतरावर तुम्हाला गाडी ठेवायची आहे. गाडी अजिबात तुम्ही डाव्या साईडला खूप अशी जास्त बाहेर घेऊन जाऊ नका. प्रयत्न करा सर्कलपासून तुमची गाडी दीड मीटरच्या अंतरावर राहील. हे बघा आपण पूर्ण सर्कलला गाडी गोल फिरूया आता. तर बघा सर्कलची पण प्रॅक्टिस तुम्ही अशी सकाळच्या वेळेला व्यवस्थित करू शकताय, जेणेकरून गाड्या खूप कमी असतात आणि तुम्ही फ्रीली प्रॅक्टिस करू शकताय. आता आपण थोड्या वेळाने थोडा रोड चेंज करूया. आता आपण समोर गाडी घेऊन जाऊया आणि तुम्ही जागेवरचं युटर्न पण कशा प्रकारे करू शकताय हे पण आपण बघूया. जिथे छोटे रोड असतात तिथे टर्न करताना तुम्हाला हॉर्न पण द्यायचे आहेत, इंडिकेटर पण द्यायचं आहे. आता पुढे जाऊन आपल्याला आता लेफ्ट टर्न करायचं आहे, तर त्यामुळे आपण आता इंडिकेटर देणार आहोत. इंडिकेटर कधी पण तुम्हाला सत्तर ते ऐंशी मीटर अगोदर द्यायचं आहे, कारण की तुम्ही एकदम टर्निंग पॉईंटला जर जाऊन इंडिकेटर दिलात तर तो काही कामाचा नसतो. आणि लेफ्ट टर्न करताना कधी पण तुम्हाला जवळून लेफ्ट टर्न करायचा असतो. बघा आपण आता लेफ्ट टर्न हा जवळून करून घेतलेला आहे. गाडी जर राईट साईडला जात असेल तर तुम्हाला मिररमध्ये बघून घ्यायचं आहे. आणि आता बघा परत लेफ्ट टर्न करायचं आहे, आपण परत इंडिकेटर देऊया. आणि इथं तुम्ही आता युटर्नची प्रॅक्टिस कशी करू शकताय हे पण बघणार आहोत. युटर्न आपण इंडिकेटर तर बंद करूया, आपलं टर्निंग झालेलं आहे आता. आणि युटर्न करत असताना पुन्हा तुम्हाला गाडी अराउंड एक मीटरच्या अंतरावर, आता बघा इथून युटर्न करायचं आहे तर गाडी तुम्हाला एक ते दीड मीटरच्या अंतरावर ठेवा, पाय साईडला ठेवा आणि सकाळच्या वेळेला तुम्ही अशी युटर्नची पण प्रॅक्टिस करू शकताय. खूप तुम्हाला कमी स्पीड ठेवायचं आहे, एकदम हळूहळू पाय साईडला ठेवूनच तुम्हाला युटर्न करायचं आहे. गाडीवर पाय ठेवून तुम्ही युटर्नची प्रॅक्टिस करायला जाऊ नका, कारण की ते तुम्हाला जर एकदमच नवीन असाल तर लगेच जमणार नाही. परत आपण एक इथून युटर्न करूया. बघा स्पीड कमी केलेला आहे. तुम्हाला ॲडिशनली इंडिकेटरची पण प्रॅक्टिस पाहिजे तर तुम्ही चालू ठेवा आणि अशा वेळेला तुम्हाला जवळून इंडिकेटर देऊन टर्न करून घ्यायचं आहे. जसं टर्न संपेल तुम्हाला इंडिकेटर बंद करायचं आहे. आता आपण परत बाहेर गाडी घेऊन जाऊया आणि राईट साईडचा टर्न कसा करतात ते पण आपण बघूया आता. तर बघा मगाशी सांगितलं लेफ्ट टर्न कधी पण जवळून जातो आणि राईट टर्न तुम्हाला कधी पण लांबून घ्यायचा आहे. बघा आता आपण राईट साईडचा इंडिकेटर दिलेला आहे आणि इथून आपल्याला आता राईट टर्न करायचा आहे. राईट टर्न करत असताना कधी पण तुमची गाडी तुम्हाला राईट साईडचा मिरर पण कंपल्सरी बघून घ्यायचा आहे आणि गाडी प्रयत्न करा की पहिल्या लेनमध्ये तुमची गाडी येईल असं ट्राय करा, कारण की इथे बघा आता दोनच लेन दिसतात. इथे टर्न करून झाला की इंडिकेटर बंद करा. जर तुमचे जर असे दोनच लेन असतील तर तुम्हाला गाडी थोडीशी लेफ्ट साईडला तुम्ही ठेवा, एकदम तिकडे जायला जाऊ नका. बघा पार्किंगच्या गाड्या आहेत तिकडे आणि अशा प्रकारे तुम्हाला गाडी चालवून घ्यायची. आता बघा समोर परत सर्कल आलेला आहे, आपल्याला सर्कल पास करून आपल्याला गाडी सरळ करून घ्यायची आहे. समोर स्पीड ब्रेकर पण आहे, इथे तुम्ही स्पीड एकदम कमी करून घ्या. आणि तुम्हाला बघा राईट साईडच्या गाड्या कंपल्सरी बघायच्या आहेत. एकदमच जर जास्त गाड्या असतील तर तुम्ही पाय साईडला करून घ्या आणि राईट साईड एकदा अर्धा सर्कल तुमचा पास झाला की तुम्हाला लेफ्ट साईडच्या गाड्या बघायच्या आहेत. बघा सर्कलला एंट्री करताना आपण पहिला राईट साईडच्या बघितल्या गाड्या आणि अर्धा सर्कल गेला की आपण लेफ्ट साईडच्या गाड्या बघितल्या आहेत आणि स्पीड तुम्हाला खूप कमी ठेवायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला सर्कलला गाडी चालवून घ्यायची आहे आणि सर्कल पास करून जिथे छोटे टर्न येतात ते कशा प्रकारे करायचे ते पण आपण बघूया. तर बघा आता समोर जाऊन आपल्याला आता तिथे राईट टर्न घ्यायचा आहे. तिथे स्पीड ब्रेकर पण दिलेला आहे. जिथे स्पीड ब्रेकर असेल तिथे तुम्हाला खूप कमी स्पीड करून घ्यायचं आहे. बघा इंडिकेटर पण दिलेला आहे. आणि मगाशी मी सांगितलं की राईट टर्न घेताना तुम्हाला राईट टर्न लांबून घ्यायचा असतो. फॉर्म्युला लक्षात ठेवा, राईट टर्न कधी पण लांबून घ्यायचा, लेफ्ट टर्न जवळून घ्यायचा आहे तुम्हाला. लांबूनचा अर्थ असा होतो की तुम्हाला तुमच्या लेनमध्ये गाडी करून घ्यायची आहे. आणि आता बघा समोर जाऊन आपला टर्न झालेला आहे, तुम्हाला ते इंडिकेटर बंद करायचं आहे आणि समोर जाऊन आता आपल्याला परत राईटचा टर्न घ्यायचा आहे, तर तेव्हा पण आपल्याला इंडिकेटर द्यायचे आहेत. तर बघा तर बघा आपला राईट टर्न आता आलेला आहे, आपण इंडिकेटर दिलेला आहे आणि राईट टर्न घेत असताना इंडिकेटर देण्याबरोबर तुम्हाला मिरर पण बघून घ्यायचे आहेत. ॲडिशनली जर ब्ला एकदमच जर छोटे लेन असतील, तुम्हाला समोरचं व्यवस्थित दिसत नसेल तर गाडीचा स्पीड कमी ठेवून तुम्हाला ॲडिशनली हॉर्न पण द्यायचे आहेत आणि इंडिकेटर बंद करून घ्यायचं. जशी गाडी तुमचा टर्न संपेल तुम्हाला इंडिकेटर बंद करून घ्यायचं आहे. तर बघा आपण बघितलं की सकाळी जर तुम्ही सातच्या अगोदर जर गाडी चालवत असाल तर रोड हे किती खाली असतात आणि तुम्ही किती कम्फर्टेबली गाडी चालवू शकताय. तर अशा प्रकारे जर तुम्हाला रोडची जर भीती वाटत असेल तर तुम्ही सकाळच्या वेळेला गाडीची प्रॅक्टिस करा, जेणेकरून अशी जर तुम्ही आठवडाभर दहा दिवस जर गाडी चालवली तर तुमची मेन रोडची हळूहळू भीती पण निघून जाईल आणि तुम्हाला एक गाड्या तुमच्या नजरेसमोरून गेल्यामुळे तुमची मेन रोडची प्रॅक्टिस पण होऊन जाईल आणि तुम्हाला कॉन्फिडन्स पण चांगला येईल. तर अशा प्रकारे तुम्हाला प्रॅक्टिस करून घ्यायचे.